सभागृहातील navneet rana यांचा राजीनामा या ठिकाणी स्वीकारावा आणि आम्ही त्यांना युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने आश्वस्त करतो की या ताकदीच्या लढाईत आम्ही सर्वजण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे राहू. आता त्या मोठ्या स्तरावर जात आहे. युवा स्वाभिमान हा आपला परिवार आहे, तो आपला कुटुंब आहे. उमेदवारी मिळालेली आहे. यापूर्वी युवा स्वाभिमान पार्टी यापूर्वी आणि आज आणि उद्या पण आपण NDAचा घटक पक्ष म्हणून काम करणार आहे. आपल्या खासदार नवनीत राणा या युवा स्वाभिमान पार्टीच्या राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होत्या. आता भाजपामध्ये त्यांना तिकीट दिल्यामुळे आता ते आपला युवा स्वाभिमान पार्टीचा राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा आपल्या राष्ट्रीय कार्यकारिणीकडे या ठिकाणी सुपूर्द करत आहेत. माननीय जयंतरावजी वानखडे राष्ट्रीय कोषाध्यक्ष, माननीय शैलेंद्रजी कस्तुरे आणि संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार ravi rana, खासदार सभागृहातील navneet rana यांचा राजीनामा या ठिकाणी स्वीकारावा आणि आम्ही त्यांना युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने आश्वस्त करतो की या ताकदीच्या लढाईत आम्ही सर्वजण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे राहू.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी त्यांना अश्रू आवरत नाही आहे, या ठिकाणी त्यांना अश्रू आवरत नाही आहे, कारण ज्या पार्टीला त्यांनी मोठं केलं आज त्या पार्टीने त्यांना राष्ट्रीय स्तरावर ओळख दिली आणि त्या राष्ट्रीय स्तरावरच्या ओळखीचा आता त्या मोठ्या स्तरावर जात आहे. युवा स्वाभिमान हा आपला परिवार आहे, तो आपला कुटुंब आहे. मॅडम, आपण कुठेही जात असला आम्ही आपल्या ताकदीने आपल्या पाठीशी उभे आहोत.
हम आपके साथ हैं सब.
एकदा मी राजीनाम्याचं वाचन या ठिकाणी करून दाखवतोय की मॅडमने आपल्या भावना कोणत्या शब्दात व्यक्त केलेल्या आहे. माननीय श्री आमदार रवीजी राणा, संस्थापक अध्यक्ष युवा स्वाभिमान पार्टी. माननीय महोदय, मी सौ नवनीत ravi rana राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टीची राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होती. आज दिनांक 27 मार्च 2024 रोजी मी युवा स्वाभिमान महिला कार्याध्यक्ष पदाचा व प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा देत आहे. पार्टीने आजपर्यंत जो मला मान सन्मान दिला, सहकार्य केले, त्याबद्दल मी संपूर्ण युवा स्वाभिमान पार्टीचे आभार मानते. कृपया माझा राजीनामा स्वीकारून मला सर्व जबाबदारीतून मोकळे करावे ही विनंती. प्रत माहिती सादर माननीय श्री नीलकंठरावजी कात्रे, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय, माननीय शैलेंद्रजी कस्तुरे, राष्ट्रीय कोषाध्यक्ष राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टी, माननीय प्राध्यापक अजयजी गाडे, राष्ट्रीय सचिव राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टी, माननीय हरिजी चरपे, राष्ट्रीय सदस्य राष्ट्रीय स्वाभिमान पार्टी. मी संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार ravi rana आणि कार्यकारिणीला विनंती करतो की त्यांनी राजीनामा घोषित स्वीकृत केल्याचं घोषित या ठिकाणी करावं. पण आमच्या नेत्या आणखीन मोठे होत आहे, त्याबद्दल एकदा आपण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया आणि यांना पुढील वाटचालीसाठी.
श्री राम, एक ही नारा एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम, एक ही नारा एक ही नाम,
या ठिकाणी माननीय आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब.
एक छोटेसे संघटनाला एक मोठे पक्षाचं रूप देणं, जिल्ह्यात एक आमदार ज्या पक्षाने आमचे घडवलं, तिसऱ्यांदा एक पक्षाचे ते आमदार आणि त्याच पक्षाने एक खासदार अमरावतीला दिलं आणि त्याच पक्षाने एक छोटेसे कार्यकर्त्याला एवढे मोठी जबाबदारी खासदार म्हणून एक अमरावतीच्या रूपाने दिलं आणि आज त्याच कार्याचं आपल्याला राजीनामा जेव्हा द्यायला लागते तर ती भावना ऑब्वियस आहे की ती भावना मी जेव्हा तयारी करत होती ती भावना तशीच होती माझ्यासोबत आणि आत्ताही सुद्धा ती धाकधुकी ते सगळी गोष्टी, कारण की एक पक्षामध्ये काम करणं, स्वतःच्या पक्षामध्ये काम करणं आणि त्याच्यानंतर एक नवीन इनिंग जे देशासाठी खूप आवश्यक आहे त्याच्यासाठी काम करणं, तर मला वाटते ती भावना प्रगट झाली आणि अध्यक्षांना आता राजीनामा देताना ते डोळ्यांनी आनंदाचे आसू म्हणा की जी भावना 12-13 वर्ष या पक्षामध्ये काम केलं, पूर्ण परिवाराला घेऊन एक पक्षाला आपण चाललो, तर ती भावना साहजिक आहे की ते डोळ्याच्या माध्यमातून, अश्रूच्या माध्यमातून आलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.